ग्रामस्थ मंडळ कुकसे व महिला मंडळ कुकसे यांच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताहानिमित्ताने भव्य पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. हनुमान जन्मोत्सवानिमित्ताने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन कुकसे ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी संपूर्ण गावातील ग्रामस्थांच्या वतीने पालखी सोहळा मोठ्या जल्लोषामध्ये पार पडला. ठिकठिकाणी पालखीचे स्वागत करण्यात आले. त्यासोबतच गावातील ग्रामस्थ, पंचक्रोशीतील नागरिक यांनी सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहून पालखी सोहळ्यामध्ये आपला सहभाग नोंदवला.
मी आमच्या पंचक्रोशीतील भाविक भक्त तसेच ग्रामस्थ यांना हनुमान जन्मोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. गेल्या 38 वर्षापासून आमचे वडिलोपार्जित जे होते त्यांनी हा उत्सव चालू केलेला आहे आणि खरोखरच आमचा गाव सर्व एकत्र येऊन लहान असतील, तरुण असतील, वयस्कर असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, सर्व एकत्र येऊन हा उत्सव आमचा जवळजवळ 3 दिवस सप्ताह असतो आणि चांगल्या प्रकारे लोकांचं सहकार्य असल्या कारणाने हा आमचा कार्यक्रम यशस्वी होत असतो.
आणि सीताराम दगडू पाटील यांनी सुरुवात केली सप्त्याची.
हनुमान जन्मोत्सव सोहळा हा सर्व गावाचा आहे आणि मंदिर सुद्धा गावाचा आहे. त्याच्यामुळे गाव एकत्र असला तर कार्यक्रम चांगला होत असतो. त्याच्यामुळे गावाल्याने प्रत्येकाने या कार्यक्रमाला सहकार्य करणं आहे का हा कार्यक्रम एकाचा नसतोय, हा पूर्ण गावाचा आहे. आणि आपण जे कार्यक्रमाची रूपरेषा करतो, आपण जर वेळेवर सर्व काही गोष्टी केल्या तर आपले कार्यक्रम सर्व वेळेवर होत असतात. त्याच्यामुळे प्रत्येक ग्रामस्थांनी हेवेदावे न करता या पालखी सोहळ्यामध्ये होरहोरीने भाग घेऊन हा गावाचा कार्यक्रम हा यशस्वी करावा अशी मी ग्रामस्थांना नम्र विनंती करतो. या गावामध्ये जवळजवळ 3 कार्यक्रम भरगच्च होत असतात. पहिल्यांदा महाशिवरात्रीला शंकराच्या मंदिरामध्ये जोरात उत्सव होत असतो एका दिवसाचा. त्याच्यानंतर आमची हनुमान जयंती हा 2.5 दिवसाचा सप्ताह असतो. त्याच्यानंतर आमच्या देवीचा पाठबळ गावाला मोठा आहे, त्याच्यामुळे आमच्या देवीचा सुद्धा आम्ही जवळजवळ 2-3 वर्षापासून देवीचा कार्यक्रम जोरात चालू आहे. 2 दिवसाचा कार्यक्रम असतो देवीचा. एका दिवस देवीचा पूर्ण गावातून म्हणजे पूर्ण अख्खा संपूर्ण दिवस कार्यक्रम असतो. संध्याकाळी पालखी सोहळा असतो, नंतर इथे भंडारा असतो. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आमच्या देवीचा काय जे सोहळा असतो, देवीच्या 5 वर्षांचा प्रत्येक काय ठरलेला असतो, ते आमच्या गावाले ग्रुप वाईज प्रत्येक वेळे घेऊन येऊन त्या देवीचे जे जे लागते ते वेळेवर देत असतो. तसेच आमचे भगत रामदास सेलर असतील, पांडुरंग माले असतील, हे सुद्धा देवीची सेवा चांगल्या प्रकारे करत आहेत. म्हणून देवीचा साक्ष आमच्या गावावर खूप आशीर्वाद आहेत आणि त्याच्यामुळे गाव आमचा सुजलाम सुफलाम झालेला आहे. देवांचा कार्यक्रम प्रत्येकाने चांगले केले तर गावामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येत नसते. त्याच्यामुळे गावाला माझी नम्रतेची विनंती आहे का धार्मिक कार्यक्रम असेल तिथे देवाचाच कार्यक्रम करा, तिथे कुठल्याही प्रकारचं राजकारण आणू नका, अशी सर्व ग्रामस्थांना माझी नम्रतेची विनंती आहे. आणि हा जो कार्यक्रम आहे त्याच्यानंतर आमचं एक चांगल्या महाराजांचं कीर्तन आहे, त्या कीर्तनाला लाभ घेण्यासाठी सर्व ग्रामस्थांनी मंदिरावर येणे कृपा आहे. त्याच्यानंतर भोजन समारंभ आहे, रात्री जागर भजन आहे, त्याच्यानंतर सकाळी काल्याचं कीर्तन आहे, त्याच्यानंतर महाप्रसाद होणार आहे, त्याच्यानंतर सर्वांचा आभार प्रदर्शन होणार आहे. ते सर्वांनी या कार्यक्रमाचा येऊन अवश्य लाभ घ्यावा. वर्षातून हा कार्यक्रम असतो, अशी माझी सर्व ग्रामस्थांना हात जोडून या गावठीच्या मातीसमोर कळकळीची नम्रतेची विनंती आहे.
जय श्रीराम.
जय श्रीराम. बोला पवन हनुमान की, गावदेवी माते की जय. श्रीराम.
जय भोले शंकर.
कुकसे गावाची एक पूर्वीपासून एक परंपरा आहे. आज 38 वर्षे झाली या हनुमान जन्मोत्सवाला आणि या सर्व गावातील मंडळी, मग महिला वर्ग असेल, ग्रामस्थ मंडळामध्ये ज्येष्ठ वरिष्ठ नागरिक असतील, सर्वजण सहभाग घेतात आणि सर्व आनंदाच्या वातावरणामध्ये पालखी सोहळा आम्ही संपन्न करत असतो. ग्रामस्थांनी असंच प्रेम प्रत्येक वर्षी दाखवावं आणि याच आनंदाने जो पालखी सोहळा आहे, हनुमान जन्मोत्सव आहे, तो पारंपरिक नव्हे तर त्याचं सातत्य टिकून ठेवण्यासाठी सर्वांनी एकत्रित येऊन सर्वांनी जो मोलाचा सहकार्य आहे तो द्यावा, हीच त्यांना मी शुभेच्छा देतोय. हिंदू भावांना एकच मी विनंती करेन की जो आपला हिंदुत्व जपण्यासाठी जे सण उत्सव आहेत त्यांना टिकवून ठेवण्यासाठी सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. कारण आता हिंदुत्व संपवण्यासाठी भरपूर प्लॅन या रचले जातात, परंतु त्याचा कोणी बली पडू नका. सर्वांनी जे हिंदूचे सण आहेत ते आनंदाने उत्साहात साजरा करा, त्यामुळे एकोपा निर्माण होईल आणि जे आपले सण आहेत ते सर्वजण उत्साहात साजरा करतील.
बोला.
हॅलो.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठला मी विठ्ठलाचा.
बोला.
हॅलो.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठला मी विठ्ठलाचा.
माझी टोपी पोरीने घेतली, कुठे घेतली? आहे का टोपी?